नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व चौदा अब्लिक दोन मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पाचवा एक विजेता लोखंडी कूलर दोन फूटसाठी राहील. सहावा एक विजेता वॉटर कॅनसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व चौदा अब्लिक दोन मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय संतोष घुगुल साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील.
नैना राम लावे, ग्राहक क्रमांक सत्तर हजार एकशे तेरा, राहणार टाकरखेडा, सोफा कम बेडचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. अंजू मांदाडे, ग्राहक क्रमांक एकोणसाठ हजार सॉरी एकोणसत्तर हजार चारशे त्र्याहत्तर, राहणार वाघन, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. शकीला शेख, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार आठशे त्रेचाळीस, राहणार वणी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. साहेबा सिद्दीकी, ग्राहक क्रमांक सत्तर हजार सहाशे पंच्याण्णव, राहणार राजूर कॉलनी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. पाचवा एक विजेता लोखंडी कूलर दोन फूटसाठी राहील. धनश्री रमेश जीवतोडे, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार एकावन्न, राहणार रामपूर, लोखंडी कूलर दोन फूटचे विजेते. सहावा एक विजेता वॉटर कॅनसाठी राहील.
राणी प्रमोद शेर शेरखे, ग्राहक क्रमांक एकाहत्तर हजार तीनशे ब्याण्णव, राहणार मचिंद्रा, वॉटर कॅनचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व चौदा अब्लिक दोन मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदा अब्लिक दोन मधील शुक्रवारचा आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.